नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. ऑपरेशन सिंदूरबद्दल दोन्ही सभागृहामध्ये चर्चा होते. भारताने पहलगाममध्ये झालेल्या रक्तरंजित दहशतवादी हल्ल्याचं उत्तर कसं दिलं, भारतीय लष्कराने कशी कमाल केली आणि आपण पाकिस्तानची चामडी कशी लोळवली याच्याबद्दल सत्ताधारी पक्ष पुराव्यासह बोलतोय. दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्षाचे नेते, काँग्रेस पक्षाच्या तैनातीत असलेल्या चिल्लर पक्षांचे नेते आपापली बाजू मांडतायत आणि त्यांचं भाषण ऐकल्यानंतर मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. पाकिस्तान नावाच्या टुकार भिकार देशाचं एक कर्तृत्व आपल्यासमोर येत आहे. हे कर्तृत्व लहानसहान नाही आहे, प्रचंड मोठं कर्तृत्व आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या भारतीयांनी या कर्तृत्वाबद्दल जाणून घेणं आवश्यक आहे. एखाद्या गंभीर विषयावर चर्चेची मागणी करायची, विशेष अधिवेशनाची मागणी करायची आणि जेव्हा चर्चेची संधी येते तेव्हा प्रचंड मोठा गोंधळ घालायचा, चर्चा होणारच नाही अशा प्रकारचे प्रयत्न करायचे आणि जर चर्चा झालीच तर त्यामध्ये जितका मोडता घालणं शक्य होईल तितके मोडते घालायचे. ही काँग्रेसची गेल्या काही वर्षातली रणनीती राहिलेली आहे. आता याला तुम्ही रणनीती म्हणा किंवा आणखी काही म्हणा, परंतु काँग्रेस पक्ष गेली अनेक वर्ष हेच करताना दिसतोय. काँग्रेसच्या सत्ताकाळामध्ये त्यांनी घेतलेली बोटचेपी आणि नपुंसक भूमिका, त्यांनी केलेली कर्म याचा जनतेला विसर पडलेला आहे अशा समजामध्ये काँग्रेस नेते वक्तव्य करत असतात. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पी चिदंबरम यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आणि या मुलाखतीमध्ये पी चिदंबरम जे काही बोलले त्याची सध्या प्रचंड चर्चा होते आहे आणि ही चर्चा काँग्रेसचा चेहरा दाखवून देणारी आहे. चिदंबरम यांचं वक्तव्य पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याशी संबंधित आहे. या हल्लेखोरांची ओळख पटली आहे का? ते कुठून आले? ते भारतातील सुद्धा असू शकतात. चिदंबरम यांनी याच्या संदर्भात होम ग्रोन टेररिझम अशा प्रकारचा शब्दप्रयोग केलेला आहे. चिदंबरम यांचं हे वक्तव्य पाकिस्तान धार्जिणा आहे, ते पाकिस्तानची भाषा बोलतायत असा प्रतिवाद भाजपच्या नेत्यांनी केलेला आहे. पहलगाम हल्ल्याच्या संदर्भात चिदंबरम यांना जे प्रश्न पडले आहेत, सुदैवाने केंद्र सरकारकडे त्याची उत्तरं आहेत, देशाकडे त्याची उत्तरं आहेत. कारण ज्यांनी धर्म विचारून पहलगाममध्ये रक्तपात घडवला त्यांना ढगात पाठवण्यामध्ये आपल्या सुरक्षा यंत्रणांना यश आलेलं आहे. काल राबवलेल्या एका संयुक्त मोहिमेमध्ये या अतिरेक्यांना यमसदनी धाडण्यात आलं. पहलगाममध्ये धर्म विचारून ज्यांनी बळी घेतले त्यांनी त्या हल्ल्यासाठी ज्या बंदुका वापरल्या होत्या त्याच बंदुका काल ठार करण्यात आलेल्या दहशतवाद्यांकडे सापडलेल्या आहेत. काल रात्री सहा तज्ज्ञ त्या बंदुकांचं फोरेन्सिक विश्लेषण करत होते आणि हे विश्लेषण केल्यानंतर हे दहशतवादी तेच आहेत याच्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. त्यांच्याकडे पाकिस्तानी चॉकलेटसुद्धा सापडलेली आहेत. याचा अर्थ ते पाकिस्तानमधून आले होते आणि ज्यांनी पहलगाम हल्ला घडवला तेच हे अतिरेकी होते, हे याच्यातून पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. उबाठाचे खासदार अरविंद सावंत यांना काल लोकसभेमध्ये बोलताना अचानक ओसामा बिन लादेन याची आठवण झाली, त्याला ठार करणाऱ्या अमेरिकी लष्कराची आठवण झाली आणि त्यांनी असं म्हटलं की घरात घुसून अशा प्रकारे मारलं जातं.
पहलगाममध्ये ज्यांनी रक्तपात केला त्यांना ढगात पाठवण्यामध्ये आपल्या सुरक्षा यंत्रणांना यश मिळालेलं आहे, त्यांनासुद्धा अशाच प्रकारे मारण्यात आलेलं आहे. आता अरविंद सावंत केंद्र सरकारचं कौतुक करणार आहेत का? या प्रश्नाचं उत्तर अजिबात नाही असं आहे, कारण हे अत्यंत दरिद्री मानसिकता असलेले नेते आहेत. उबाठाचे माजी खासदार राजन विचारे यांनी ते सिद्ध केलेलं आहे. राजन विचारे असं म्हणतात की दहशतवाद्यांना मारून केंद्र सरकारने आमच्यावर उपकार केले आहेत का? ऑपरेशन सिंदूरनंतर भारताची भूमिका सगळ्या जगाला समजून सांगण्यासाठी केंद्र सरकारने सर्वपक्षीय खासदारांची शिष्टमंडळं देशादेशामध्ये पाठवली होती. उबाठाच्या प्रियंका चतुर्वेदी यांचा समावेश तर या शिष्टमंडळामध्ये होता, परंतु अरविंद सावंत यांच्यासारखे ज्येष्ठ नेते नव्हते आणि ते का नव्हते हे अरविंद सावंत यांनी स्वतःच लोकसभेमध्ये तोंड उघडून स्पष्ट केलेलं आहे. राष्ट्रीय मुद्द्यांचं सुद्धा पक्षीय राजकारण करणारे हे अत्यंत खुजे नेते आहेत आणि उरलेलं जीवन काँग्रेसचे जोडे उचलण्यामध्ये घालवणं हेच यांचं जीवित कार्य उरलेलं आहे. अरविंद सावंत यांनी काल हे सिद्ध केलेलं आहे. काँग्रेस नेते पाकिस्तानची भाषा बोलतात, काँग्रेस नेते चीनची भाषा बोलतात, ही काय आता ब्रेकिंग न्यूज राहिलेली नाही आहे. मुद्दा हा आहे की सव्वीस अकराचा जेव्हा हल्ला झाला तेव्हा पी चिदंबरम यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याच्या विपरीत वक्तव्य आज ते करताना दिसत आहेत. चिदंबरम यांच्या विविध वक्तव्यांमध्ये एक धागा मात्र समान आहे आणि तो धागा आहे पाकिस्तानच्या हिताचा. जेव्हा सव्वीस अकराचा भारतावर हल्ला झाला तेव्हा केंद्रीय गृहमंत्री होते शिवराज पाटील. जेव्हा हा हल्ला होत होता तेव्हा शिवराज पाटील दिवसभर कपडे बदलण्यामध्ये मशगूल होते. ही बाब जेव्हा मीडियाने निदर्शनास आणून दिली त्याच्यानंतर प्रचंड बोभाटा झाला. शिवराज पाटील यांची केंद्रीय गृहमंत्री पदावरून हकालपट्टी झाली आणि त्यांची जागा घेतली पी चिदंबरम यांनी. मुंबईवर झालेल्या सव्वीस अकराच्या हल्ल्याची चौकशी करण्यासाठी केंद्र सरकारने एक चौकशी समिती नेमली होती. केंद्रीय गृहसचिव राम प्रधान हे त्या समितीचे अध्यक्ष होते. या समितीने जो अहवाल दिला तो अत्यंत खळबळजनक होता आणि या संदर्भात राम प्रधान यांनी निवृत्तीनंतर काही वर्षाने एक अत्यंत महत्त्वाचा असा गौप्यस्फोट केला होता. द हिंदू या इंग्रजी दैनिकाला त्यांनी मुलाखत दिली होती आणि या मुलाखतीमध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं की आम्ही जो अहवाल दिला त्या अहवालामध्ये एक बाब अधोरेखित करून मी पी चिदंबरम यांच्या निदर्शनास आणून दिली होती. सव्वीस अकराच्या हल्ल्याचा संबंध मुंबईमध्ये असलेल्या एका घरभेद्याशी आहे. राम प्रधान यांनी त्याच्यासाठी मोल हा शब्द वापरला होता. याचा अर्थ हेर, हेराशी संबंध आहे असं त्यांनी पी चिदंबरम यांना निदर्शनास आणून दिलं होतं. परंतु या संदर्भात पुढे कोणतीही चौकशी झाली नाही असं राम प्रधान यांनी या मुलाखतीमध्ये अत्यंत खेदाने नोंदवलं होतं. काँग्रेस नेत्यांची मानसिकता किती नीच आणि देशद्रोही आहे बघा. गृहसचिव पातळीचा एक अधिकारी केंद्रीय गृहमंत्र्याला निदर्शनास आणून देतो की मुंबईमध्ये जो भीषण दहशतवादी हल्ला झाला आहे त्याच्यामध्ये एका घरभेद्याचा हात आहे, परंतु त्या घरभेद्याला शोधण्याचा कोणत्याही प्रकारे प्रयत्न होत नाही. त्या घरभेद्याला वाचवण्याचा प्रयत्न होतो, त्या घरभेद्याला जपण्याचा प्रयत्न होतो. ही होती काँग्रेसची नीती आणि हे होतं काँग्रेसचं धोरण. आणि त्याच काँग्रेसचे तेच नेते पी चिदंबरम आता दावा करतायत की पहलगाम हल्ल्यामध्ये होमग्रोन टेररिस्ट असण्याची शक्यता आहे.
अर्थात त्यांनी जे मत व्यक्त केलं ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत खोटं पडलेलं आहे. ते दहशतवादी पाकिस्तानीच होते हे सिद्ध झालेलं आहे. आपल्या सुरक्षा यंत्रणांनी ते सिद्ध केलेलं आहे. दहशतवादी कारवाया आणि घातपातांमध्ये गुंतलेल्या खऱ्या आरोपींना मोकाट सोडणं हे बहुधा काँग्रेसचं धोरणच असावं. कारण राम प्रधान यांनी जी घटना सांगितली ती एकटी दुकटी घटना नाही आहे, अशा घटनांची मालिकाच आहे असं स्पष्टपणे दिसतं. दोन हजार सहाच्या लोकल बॉम्बस्फोट प्रकरणी उच्च न्यायालयाने अलीकडेच निकाल दिला आणि या प्रकरणामध्ये आरोपी असलेल्या बारा जणांची निर्दोष सुटका केली. याचा अर्थ काँग्रेस सरकारच्या काळामध्ये ए टी एसने ज्यांना गजाआड केलं होतं ते सगळे आरोपी निर्दोष होते. दोन हजार सहा साली जेव्हा मुंबईच्या लोकलमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले तेव्हा केंद्रामध्ये यू पी एचं सरकार होतं आणि राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचं सरकार होतं. म्हणजे दोन्ही ठिकाणी काँग्रेस होती असं आपण म्हणू शकतो. त्या काळामध्ये खऱ्या आरोपींना संरक्षण द्यायचं आणि निर्दोषांचा बळी घ्यायचा हे बहुधा या सरकारांचं धोरण होतं. म्हणून दोन हजार सहाच्या बॉम्बस्फोटामध्ये सुद्धा बारा निरपराधांना धरण्यात आलं, त्यांना दोषी ठरवण्यात आलं. ज्या बारा आरोपींना दोन हजार सहाच्या बॉम्बस्फोट प्रकरणी ए टी एसने अटक केली त्यांनी न्यायालयामध्ये एक याचिका केली आणि त्या याचिकेमध्ये त्यांनी दावा केला की मुंबईच्या लोकलमध्ये जे बॉम्बस्फोट झाले त्याच्यामागे इंडियन मुजाहिदीनचा हात आहे आणि या प्रकरणी आसिफ शेख या दहशतवाद्याला मुंबईत बोलून त्याची साक्ष घेण्यात यावी, त्याची चौकशी करण्यात यावी. या आसिफ शेखला दिल्ली पोलिसांनी अटक केली होती. या याचिकेनंतर आसिफ शेखला मुंबईमध्ये बोलवण्यात आलं. ए टी एसच्या अधिकाऱ्यांनी त्याची चौकशी केली. या चौकशीनंतर निश्चितपणे त्यांच्या हाती काहीतरी महत्त्वाची माहिती आली असणार, परंतु न्यायालयामध्ये त्यांनी या आसिफ शेखला क्लीन चिट दिली, कारण त्यांची ती मजबुरी होती. त्यांनी जर मान्य केलं असतं की या आसिफ शेखचा या बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये हात आहे तर आसिफ शेखच्या माध्यमातून अन्य आरोपींची सुद्धा धरपकड झाली असती आणि ए टी एसने ज्यांना पकडलं आहे ते निर्दोष आहेत, त्यांच्या विरोधात जे कागदोपत्री बोगस पुरावे निर्माण केलेले आहेत, जे खोटं आरोपपत्र दाखल केलेलं आहे, हा सगळा मामला चव्हाट्यावर आला असता. त्यामुळे ए टी एसने आसिफ शेखला मोकळं केलं आणि स्वतःची सुटका करून घेतली. म्हणजे काँग्रेसची करणी कशी होती बघा. दोन हजार सहाच्या लोकल बॉम्बस्फोट प्रकरणातले खरे आरोपी यांच्या कार्यकाळामध्ये यांच्या कृपेने कायद्याच्या कचाट्यापासून लांब राहिले. सव्वीस अकरा रोजी मुंबईवर जो हल्ला झाला दोन हजार आठ साली, त्या हल्ल्यामध्ये मुंबईमध्ये जो मोल होता ज्याच्याकडे राम प्रधान यांनी त्यांच्या अहवालामध्ये अंगुली निर्देश केला होता, त्यालासुद्धा संरक्षण मिळालं, त्याला कधीही अटक झाली नाही, त्या प्रकरणाचा कधीही तपास झाला नाही. या प्रकरणामध्ये हिंदुस्थानचं कोणतंही कनेक्शन नाही आहे असं पी चिदंबरम छातीवर हात ठेवून वारंवार सांगत होते. पी चिदंबरम तेव्हासुद्धा खोटं बोलत होते, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये गुंतलेला अबू जुंदाल हा जो आरोपी होता, ज्याला सौदी अरेबियामधून आपण भारतामध्ये हस्तांतरित केलं, त्याचं मूळ महाराष्ट्रात होतं. तो बीडच्या गेवराईमधला होता.
त्याला अटक झाल्यानंतर ही बाब उघड झाली की पाकिस्तानच्या कराचीमध्ये लष्करी तोयबाच्या कंट्रोल रूममध्ये बसून तो भारतातल्या म्हणजे मुंबई हल्ल्यातल्या दहशतवाद्यांना दिशादर्शन करत होता. सत्तेवर असताना, केंद्रीय गृहमंत्रीपदाची सूत्र हाती असताना जे चिदंबरम वारंवार सांगत होते की दहशतवादी हल्ल्याचा हिंदुस्थानच्या व्यक्तीशी कोणत्याही प्रकारचं कनेक्शन नाही आहे दोन हजार आठच्या हल्ल्याच्या संदर्भात, तेच पी चिदंबरम पहलगाम हल्ल्याच्या संदर्भात मात्र होमग्रोन टेररिस्ट अशा प्रकारचा उल्लेख करतात. भारतातले हे दहशतवादी होते असा मुद्दा उपस्थित करतात. या दोन्ही विधानांमध्ये तुम्हाला विरोधाभास दिसेल, परंतु याच्यामध्ये जे समान सूत्र आहे ते मगाशी मी तुम्हाला सांगितलं, हे समान सूत्र आहे पाकिस्तानच्या हिताचं. काँग्रेस पक्षाचे नेते सत्तेवर असताना आणि सत्तेवर नसताना कसं पाकिस्तानचं हित जपतात त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. आता वळूया पाकिस्तानच्या कर्तृत्वाकडे. तुमच्या मनात स्वाभाविकपणे हा प्रश्न पडला असेल की व्हिडिओच्या सुरुवातीलाच या पाकिस्तानच्या कर्तृत्वाचा मी उल्लेख केला, ते कर्तृत्व नेमकं काय? पाकिस्तानचं कर्तृत्व आहे आणि ते निश्चितपणे आहे. हा देश भारताच्या सोबत स्वतंत्र झाला, भारताच्या भूमीवरच याची निर्मिती झाली. हा देश आपल्या लोकांना गरिबीतून बाहेर काढू शकला नाही, त्यांना प्रगतीच्या पथावर पुढे नेऊ शकला नाही. हा देश कायम चीन आणि अमेरिकेच्या भीकेवर जगला, तरीसुद्धा या देशाचं एक कर्तृत्व आहे आणि ते खूप मोठं कर्तृत्व आहे. हे कर्तृत्व काय आहे हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर काँग्रेस नेत्यांच्या करणीकडे, त्यांच्या विधानाकडे बघा. काँग्रेसचे सर्वोच्च नेते कोण? तर राहुल गांधी. मल्लिकार्जुन खरगे हे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, परंतु ते काँग्रेसचे सर्वोच्च नेते नाही आहेत, ते फक्त नामधारी आहेत. काँग्रेसचे सर्वोच्च नेते आजच्या घडीला फक्त आणि फक्त राहुल गांधी आहेत. तर हे राहुल गांधी जी विधानं करतात त्याचा वापर पाकिस्तानकडून केला जातो. कशासाठी? जगभरामध्ये आपली बाजू भक्कमपणे मांडण्यासाठी. या पक्षाचे अन्य नेते पाकिस्तानचे दावे मजबूत करण्याचं काम करत असतात. पी चिदंबरम यांनी काय केलं हे गेल्या काही काळातील घटनांवरून मी आपल्याला सांगितलंच. हेच पाकिस्तानचं कर्तृत्व आहे. भारत आणि पाकिस्तान याच्यामध्ये उघड उघड शत्रुत्व आहे. पाकिस्तानला जेव्हा भारतामध्ये काही कारवाई करायची असतात तेव्हा शत्रू देश म्हणून पाकिस्तानने काय केलं पाहिजे होतं? काही गद्दारांना हेरलं पाहिजे होतं, त्यांना काही आमिष दिली पाहिजे होती आणि त्यांच्यामार्फत भारतामध्ये देशविरोधी कारवाई केल्या पाहिजे होत्या. परंतु पाकिस्तान काय करतोय? पाकिस्तानने गेल्या काही वर्षामध्ये अख्खाच्या अख्खा एक पक्ष गळाला लावला, या पक्षाचे सगळे नेते गळाला लावले आणि या नेत्यांच्या माध्यमातून तो भारतविरोधी कारवाई करतोय. आणि हे जे कर्तृत्व आहे ते खूप मोठं कर्तृत्व आहे, प्रचंड मोठं असं कर्तृत्व आहे आणि या खेळीमध्ये पाकिस्तान पराकोटीचा यशस्वी झाल्याचं आपल्याला दिसतं. हे निर्लज्ज आणि गेंड्याच्या कातडीचे लोक भारतामध्ये राहतात, भारताचं खातात, चाकरी मात्र पाकिस्तानची बजावतात. पाकिस्तानच्या आदेशावरून भारताच्या विरोधामध्ये, भारताच्या देशहिताच्या विरोधामध्ये सतत काम करत असतात आणि त्याच्यामुळे पाकिस्तानचं हे कर्तृत्व खूप मोठं आहे.
यांची नालायकी इतकी मोठी आहे की जे यांच्या पक्षातले लोक देशाच्या बद्दल काही बोलू इच्छितात, देशहिताची भूमिका मांडू इच्छितात, त्यांना तर बोलण्याची सुद्धा संधी दिली जात नाही. शशी थरूर यांचं उदाहरण आपल्यासमोर आहे. शशी थरूर यांची गळचेपी करण्यात आली, कारण ते जर बोलायला उभे राहिले तर ते ऑपरेशन सिंदूरच्या विरोधात बोलणार नाहीत हे काँग्रेसच्या नेत्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांना बोलण्याची संधीच दिली जात नाही. संधी कोणाला दिली जाते? गौरव गोगोई सारख्या नेत्याला, ज्याची बायको पाकिस्तानमध्ये काही वर्ष वास्तव्याला होती आणि तिचं पाकिस्तान कनेक्शन असल्याचा आरोप आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी केला होता. हे तेच गौरव गोगोई आहेत जे पाकिस्तानच्या हायकमिशनमध्ये जाऊन तिकडच्या अधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेतात, त्यांच्याबरोबर चर्चा करतात, त्यांना माहिती देतात, त्यांच्याकडून माहिती घेतात. आता ही माहिती कसली आहे हे जोपर्यंत गौरव गोगोई यांना गजाआड केलं जात नाही तोपर्यंत उघड होऊ शकत नाही. परंतु ती धमक अजून तरी केंद्र सरकारने दाखवलेली नाही आहे आणि त्याच्यामुळे या लोकांच्या ज्या कारवाया आहेत त्या मुक्तपणे सुरू आहेत. काल संसदेमध्ये ऑपरेशन सिंदूरची जेव्हा चर्चा सुरू होती तेव्हा विरोधकांचे चाळे बघून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा भडकले आणि ते म्हणाले की हे तुम्ही करत राहिलात तर पुढची वीस वर्षसुद्धा तुम्हाला विरोधी बाकावरच बसावं लागेल. आता मला कळत नाही की अमित शहा यांना वीस वर्षानंतर तरी या नालायक लोकांना सत्तेवर आणण्याची इच्छा का आहे? हे लोक कायम विरोधी बाकावर राहू दे, खरं तर हे संसदेच्या बाहेर राहिले पाहिजेत, तेच या देशाच्या हिताचं आहे. कारण जोपर्यंत हे संसदेच्या वास्तूमध्ये उभं राहून देशाच्या विरोधात बोलत राहतील तोपर्यंत पाकिस्तानची बाजू अधिकाधिक मजबूत होत राहील आणि त्याच्यामुळे यांना गप्प करणं खूप गरजेचं आहे. पण या नेत्यांना गप्प बसवण्याची ताकद फक्त भारताच्या मतदारांमध्ये आहे. या देशाच्या लोकशाहीने, या देशाच्या घटनेने ही ताकद भारताच्या मतदाराला दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमची मतं व्यक्त करा, अगदी निर्भीडपणे व्यक्त करा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.